Hello guys, welcome back to my new vlog. तर हो, खूप दिवसानंतर vlog आहे आणि हा धमाकेदार vlog होणार आहे. सो आता कोण कोण आहे माझ्यासोबत ते मी तुम्हाला दाखवते. मनीषा आणि
हाय.
ह्या सगळ्यांना तुम्ही तर ओळखत असणारच. त्यानंतर हा खूप दिवसानंतर vlog चालू आहे आणि आम्ही कुठेतरी निघालोय. तर vlog continue करा, म्हणजे पुढे तुम्हाला समजेल की आम्ही कुठे गेलो आहे. Stay tune.
अरे यार,
नाही आले.
hi, surprise for you.
ए, किती झाले बघ.
हे घ्या घ्या
Hi Manu, happy birthday.
काय घातलं काय? कोणतं काय झालं? काय नाही.
असं हम लोग हॅपी बर्थडे विश करतो.
अरे हे नाही नकली आहे.
अरे मनु, हॅपी बर्थडे तरी विश कर यार.
कोण म्हणा आईने कवर.
हॅपी बर्थडे. आज मनू खूप मस्त
पण ते घालून करणार आहे सर ते.
हा कापला पण केक, पण तुमच्यासाठी दुसरा केक आणला का?
दिसते.
अच्छा, असं आहे का?
ओहो,
बघ.
अरे, तर आमच्या ह्या बाबूचा बर्थडे आज.
ए ए, आमची बाबू मोठी झाली.
मागे. हा
आत्याकडे गेले तिकडे. हा, तिकडे इकडे.
इकडे ना, तेच मी बोलले इथे कुठे तरी गल्ली आहे अशी. पण जायचंय
चपला आपल्या साईडला ठेव तिकडच्या, तिकडे नाही, आपल्या तिकडच्या
इकडे इकडे.
इथून जायचंय.
कोणी इथे ठेव साईडला चप्पल.
और पिंकी,
ये.
आई शपथ, मा कसम, एवढं वरती चढव ना तू.
मग
अय्या.
हळू ये.
सांगितलं तिने. शे
तर मला माहिती होता येत आहेत ते.
काय पण.
हा मग काय, तिला मी बोलली पण तुला पकवते, तू पकवते, तू पक त्यांच्या बरोबर.
हँगर लागला.
अरे मनीषा, मनीषा तर येणारच नाही.
साईडला चप्पल ठेव तिथे, त्या आईच्या आपल्या तिकडच्या खोलीच्या इथे ठेव साईडला.
इकडे पाणी दे यार, बाथरूम मध्ये बघ, पूर्ण पाय बघ सगळे चिपचिप झाले.
जा.
पाणी कुठं वाहतंय पिंकी?
हा वाहू दे, आता भरलं तिथे. नाही चालू. ए, केक पाडला पण यांनी, उलटा पण केला. कोण होतं ते?
कोणी?
मनूच.
नाही,
पाडला
जानू, जानू नाही,
ए नाही, मी दिला तिला यार, तिने पाडवला सिरियसली.
कोणी?
मनूच्या हातून झाला. तिला पकडायला
अरे
बाबू.
जानूने दिला, जानूनेच दिला.
पण जरा केक जरा जपवायचा ना.
अरे नाही, सिरियसली तिला.
ओम जरा उठ बाबू, तिला
पागल येडी, काय फायदा एवढा आणून एवढा लांबून.
ए तन्नू. मन्नू बघ कसं जपून आणलेलं ना आम्ही.
हाय बाबू, कुठे आलो आम्ही?
हा ना, येड्यासारखा एवढा चांगला केक
इथे इथे इथे.
बघ इथपर्यंत आलेलं.
आणला आणि वाट लावला.
घ्या आता.
जाऊ दे, तिनेच काय हे केलं ना.
तन्नू.
बघते ना कशी इथे प्रीची इथे उभा राहते ना ती.
घे साधं कोणाला आवडत.
इकडे तन्नू इथे.
बाबू बघ, सोड सोड.
अरे दादा दादा
अगं बापरे.
आणि अशा प्रकारे केकचा मस्त बुदबुदा झालेला आहे. मस्त केक पूर्ण पाडला, पलटी मारला त्याला केक.
जानूची करते का जानू?
ते अशा प्रकाराने खूप चिडली आहे जानूवर पूर्ण.
नाहीतर काय, एवढं प्रेमाने केक आणला, केकची वाट लावली.
ए थांब, ए सबूत सबूत, ए थांब, सबूत ए बाबू, ए थांब बाबू, ए थांब ना
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, बाबू, जाऊ दे बोल.
तिला पकडायला जातो ती कळायला, पण जरा थांबायचं, वरती आल्यावर पकडायचं ना.
बाबू, मी तुला पकडायला आली ना.
आले.
चल कट कर, कट कर, चल.
ती माझ्यासमोर.
जाऊ दे, जाऊ दे.
Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday dear Manu, happy birthday to you.
तनु बघते ना कशी.
Sir Tannu बघते बघ कशी सगळे सर्व तिलाच.
नाही आवडत. तिला फक्त टाळ्या वाजवायला, टाळ्या वाज नाही,
चॉकलेट
नाही.
टाळ्या वाजवायला.
चल मग अजून एकदा बर्थडेचं सॉन्ग बोला.
हे पोरांना घे.
हे घ्या कापून.
आता हे लोक माझ्या घरी आले आहेत, तर आज माझा आहे बर्थडे. सो माझा आउटफिट बघा.
ओहो.
माझा आउटफिट. सो मला ही चेन म्हणजे बर्थडे गिफ्ट दिली आहे समोरच्या काकींनी. सो गाईज, चला मी तुम्हाला दाखवते आमचं सेलिब्रेशन.
हुकुम नाही का? इंट्रोडक्शन, इंट्रोडक्शन.
आणि घरातले हा कर. हा रिहर्सल चालू आहे.
डान्सची.
हा डान्सची. हा लावते लावते लावते.
आणि इकडे, आणि इकडे मी लावते.
कंटिन्यू.
मैं तेरी रानी, तू मेरा हुकुम कोई हुकुम कोई.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू पाहू येते मला लाज. केला शृंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. करते तुझी मोहिनी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी माझा माझा प्यार. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी माझा फोटो माझा प्यार. झाला क्लोज आता वाईट मान वरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट, माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खरी आता जेवण करून जाईल, सेलिब्रिटी तू मी तुझा पीए बनून जाईल. येणार सेल्फीसाठी क्राऊड मिळणार कष्ट माझ्या पैशाने घेणार मी गप्पी.
नाही, तू पण इंस्टाची क्वीन, गुलाबी साडी आणि आयडिया लागते रे बाबा.
कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणार, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणार, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. तुझ्या गाडी पाहिजे, हिरा पाहिजे.
ते असे जेवायला बसलेलो आहे. बिर्याणी हिला नको सांगितलेली तरी पण आम्हाला बिर्याणीच खाऊ घातलेली आहे, पनीर बिर्याणी या मॅडमने. हे तोंड नीट कर ना, vlog मध्ये दिसणार आहे. ती कुठे गेली?
ती गेली खाली.
त्याला सांगितलेलं बिर्याणी नाही पाहिजे, सांताक्रूजवरून बिर्याणी खायला आलो आम्ही.
नाही नाही, अजून बोलायचं मग मी हे पण मागवलं, आपण हॉटेलमध्ये गेलो, आम्ही तेच ठरवलं.
बर्थडे कोणाचा? गिफ्ट कोण ओपन करतय? ही बघा.
आणि असे काय कपडे?
ते ना professional, हा Professional असतात ना, असं मस्त वाटतं.
This is a style.
हा, आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
अप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे.
क्रेडिटचं कार्ड.
फाईव्ह स्टार चॉकलेट आहे.
पुढे बोल, पुढे बोल.
अप्पाचं घरात नाही ध्यान, पण अप्पाचा बाहेर लय लाड.
आप्पाचं बाहेर लय लाड आहे, म्हणून मार खाते, म्हणून मार खाते.
अप्पा इधर अकेले बुला मारते नहीं, अप्पा इधर अकेले बुला मारते तुम डारे समझ नहीं आ रहा, देखो समझना चाह रहे लोग.
त्या दिवशी पिंकी आता काय बोलली? हे बघा बघा, मला ते बोलली की हात नको लावू आणि इकडे बघा ते हात कसं बघ, तोंड वगैरे लावते.
बोलू का vlog मध्ये? त्या दिवशी
सगळं तोंड वेगळं.
काय केलं?
आम्ही छत्र्या नाही आणल्या.
बघा, अरे बस ना बस, आता मला पण दे थोडा. हे बघा.
मी बघते माझ्याकडे कधी येतंय ते चॉकलेट.
नाही आहे ना ती, मला तर नाही देणार, तुला काय देणार?
सगळं तिथेच खतम होतं.
आमचं जेवण बिवून झालं, आता उरलेला घरी नेतोय.
ओपन करून दाखव.
ती बोले खराब होईल ना.
आणि ही बघा, हिला खूप त्रास होतो, हिला खूप राग आलाय, ती घेऊन जाते म्हणून एकदम कोणताच बघते हिला.
बघते मला हे भाकरी.
तनु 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 तनु
ठीक आहे.
हे बघा.
फ्रीज मध्ये तो
ए तनु बाय कर.
तिकडनं या, माझ्याकडे या. खाली तर.
आम्ही निघालोय मन्नूच्या घरातून, आम्ही सगळे निघालो आहोत घराकडे जायला. व्हिडिओ इथेच आपण एंड करूया. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास
लाईक करा.
शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
शेअर करा.
Thank you for watching. Bye.